सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
तुला बघतोच! अजितदादांनी निवेदकाला भरला दम, जयंतराव देखणे आणि आम्ही न्हाय काय? इस्लामपूरमध्ये महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या प्राध्यापक डॉ. एन. डी. पाटील विधी महाविद्यालयाचा उद्घाटन सोहळा पार पडला. या कार्यक्रमात बोलताना अजित पवार यांनी जोरदार फटकेबाजी केल्याचं पाहायला मिळालं. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील देखील उपस्थित होते. यावेळी बोलताना आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व म्हणजे जयंत पाटील आता बोलायला उभं राहतील, असं कार्यक्रमाचे सूत्रसंचालक श्रीकांत माने यांनी म्हटलं. यावरून अजित पवार यांनी सूत्रसंचालकांची जोरदार फिरकी घेतली. सूत्रसंचालकांनी सांगितलं, आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व जयंतराव पाटील, आम्ही काय देखणं नाही का? च्यायला वाळव्याला बोलवायचं, इथं बोलवायचं आणि आमचीच बिनपाण्यानी करायची, ते देखणे आणि आम्ही काय बिनदेखणे आहोत. सोबतच त्यांनी चौफेर फटकेबाजी केल्याचं देखील पाहायला मिळालं. ज्यांना अजितदादांनी भर कार्यक्रमात दम भरला ते निवेदक म्हणजे श्रीकांत माने. कुंडलमधील श्रीकांत माने हे गेली 20 वर्ष सूत्रसंचालक म्हणून परिसरात ओळखले जातात. राजकीय, सामाजिक सभा, संमेलने, साहित्य संमेलने, शेतकरी मेळावे, व्याख्यानमाला, पुरस्कार प्रदान सोहळ्यांमधून त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. भूमिका या अनियमित कालिकाच्या माध्यमातून त्यांनी अनेक व्यक्तींचे व संस्थांचे विशेषांक संपादित केलेले आहेत. नुकताच त्यांनी पलूस तालुक्याचा रौप्यरत्न हा रौप्य महोत्सवी विशेषांक संपादित केला आहे.
दादांच्या मनोगतानंतर स्वर्गीय राजाराम बापूंच्या कर्तृत्वाचे वारसदार, कर्तृत्व नेतृत्वाबरोबरच आवाजाचं देखणेपण ज्यांना लाभलं ते इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार आणि राज्याचे माजी मंत्री सन्माननीय श्रीयुत जयंतरावजी पाटील साहेब.
हेलिकॉप्टर आहे आणि मला त्या हेलिकॉप्टरमधनं जायचं. अरे म्हणलं, माझं भाषण ऐकायला नेमकी ही दोघं नाही आहेत आणि मी तर हे सगळं ठरवलेलं होतं, ही बोलून मात्र गेली, त्याच्यामुळं पण ते आली. शेवटी माझं नशीब फार चांगलं आहे, कसं का होईना ते पुन्हा जुळूनच येत आहे. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं, मगाशी ह्यांनी तर महाशयांनी सांगितलं, आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व.
जयंतराव पाटील, आम्ही काही देखणे नाही काय? त्या आईला वाळव्याला बोलवायचं, इथं बोलवायचं, आमचीच बिन पाण्याने करायची. ही देखणा आणि आम्ही काय बिन देखणा आहे? तुला बघतोच, ये माझ्याकडे कसं काय येते. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु एकंदरीत माझा बरेच विद्यार्थी.